नमस्कार शेतकरी मित्रांनो, रेशीम कीटक संगोपन गृहात काय काय महत्त्वाच्या काळजी घेणे ह्याच्यावर एक म्हणजे डिसइन्फेक्शन कसं करणे, स्वच्छता कशी ठेवणे ह्याच्यावर एक वे वेगळाच व्हिडिओ मी बनवणार आहे. पण आता आज तुम्हाला एक विशेष व्हिडिओ तयार करण्याची संधी मिळाली मला की आपल्या आळ्यांचं आपण फिडिंग चांगलं करतो, डिसइन्फेक्शन चांगलं करतो, काळजी चांगली घेतो, पण परजीव्यांपासून संरक्षण कसं करणे, जसे उजी माशी, पक्षी आणि मुंगूस, भारद्वाज पक्षी आणि सगळ्यात जास्त त्रास देणारा प्राणी म्हणजे उंदीर. आता तुम्हाला मी दाखवतो, मला रोज असं एका जागी अशा आळ्या खाल्लेल्या मरायला दिसायच्या, तर मी समजायचो की पक्षी येतो आहे, पहाटे कुठला तरी लवकर पक्षी येतो आहे. त्याच्यामुळे मी आधीच सगळं व्यवस्थित पॅक केलेलं रोज बांधून जायचो आणि मी येस्तोपर्यंत आळ्यांचा कार्यक्रम झालेला असायचा. त्याच्यामुळे मी माझ्या शेडवर सी सी टी व्ही बसवला. ज्या ठिकाणी जास्त आळ्या मरत होत्या त्या ठिकाणी कॅमेरा बसवला आणि तेव्हा मला निदर्शनास आलं की आपल्या आळ्या हे उंदीर म्हणून उंदीर खात आहेत आणि ते मारतात, म्हणजे इतकं मारतायत की त्याला काही प्रमाण नाही. आता तुम्ही पाहू शकता इथल्या एवढ्या आळ्या खाल्ल्यात, तिकडे बघा केवढं नुकसान केलं आहे. अक्षरशः साधारण तीन साडेतीन स्क्वेअर फुटातलं आळ्याच गायब केल्यात आणि हे रोज एवढ्या आळ्या खात आहेत. आता मी बॅच चौथा मुळं बसला आहे. मी रोज वेगवेगळे प्रयोग करत होतो, कसं काय नुकसान होतं आहे, काय होतं आहे बघायचं. शेवटी मला पर्याय सी सी टी व्हीमुळेच मला कळलं की हे उंदरं खात आहेत. आता इथं पण पाहू शकता केवढं खात आहेत. आणि आता उंदीर किती येत आहेत, काय येत आहेत हे रेकॉर्डिंग तर मला मिळालेलं आहे. त्याचं मी रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ते दाखवेलच. आता त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आता मी पिंजरा आणायला गेलो होतो, कारण की पिंजरा आणायला गेलो आणि मला आमच्या इकडे जे पिंजरे मिळत होते तर त्या पिंजऱ्याची एंट्री करणारी जी जागा होती ती फार छोटी होती की त्याच्यातनं मला कळालं की हे उंदीर बसणारच नाहीत. रानातले उंदीर आणि घरातल्या उंदरामध्ये साईजमध्ये भरपूर फरक आहे.
तर मग मी अशा प्रकारे ट्रॅप लावले होते, चिकट ट्रॅप. तर आता त्या ट्रॅपवर मला एक उंदीर ट्रॅप झाला. आता मी शेडवर आलो तेव्हा माझ्या बेडवर तीन उंदीर होते. हा एक मरून पडला आहे, म्हणजे हा ट्रॅपच झाला होता आणि बेडवर तीन उंदीर होते. तर त्यातला एक उंदीर मी पळत म्हणजे त्याला प व्यवस्थित पळवून पळून पळून त्याचा नायनाट केला. पण तरी पण अजून भरपूर उंदरं आहेत. आता उद्या मला काहीतरी वेगळाच विचार करायला लागला. पाहू शकता की माझी आळ्यांची संख्या कशी असते बेडवर अशी, आणि जिथं उंदरांनी नायनाट केला आहे तिथं आळ्यांचं प्रमाण बघा. आणि ह्याच बाजूला आळ्या खातात, त्याच्यामुळे ह्या बेडवर पालासुद्धा शिल्लक राहतो आहे. तर शेडचं परजीवींपासून संरक्षण करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण की एक उंदीर माझ्या मते रोज साधारण दोन अडीचशे दोन अडीचशे आळ्या मारतो आहे माझा. तर आता एक बादलीचा ट्रॅप करण्याचा मी एक व्हिडिओ पाहिलेला आहे. तर तो ट्रॅप बनवून तो सक्सेस होतो आहे का नाही ह्याचा एक व्हिडिओ मी बनवेलच. तरी तुमच्या पद्धतीने आता तुम्ही म्हणसाल की उंदीर येतात, शेड व्यवस्थित सगळं करा, पण हे उंदीर मी काल बघितलं अक्षरशः पाच फुटी भिंत आहे आणि भिंतीवर पाल चढते त्या पद्धतीने चढत चढतायत आणि येत आहेत. काही काही तर वरच्या पत्र्याच्या फटीतनं त्या कैचीवरनं येत आहेत, म्हणजे ॲडव्हान्स उंदीर आहेत. तर त्यांना मला ॲडव्हान्स पद्धतीनेच बंदोबस्त करायला पाहिजे. तर मी तो जुगाड बनवून तो कितपत यशस्वी होतो आहे त्याचा पण व्हिडिओ बनवेल. तर एवढंच एक महत्त्वाचं की आपल्या शेडची आपण निर्जंतुकीकरण, स्वच्छता हे ठेवण्याबरोबर आपल्या आळ्यांचं परजीवींपासून रक्षण करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्याची काळजी घ्या. धन्यवाद.